तर तिने 10 लाखाचा गोल ठेवला होता. परवा आम्ही टोटल करत होतो. विचार
हो, टोटल करताना मला अचानक लक्षात आले, माझं गोल कधी कंप्लीट झालं मला कळलंच नाही.
अच्छा, हे जो गोल तुमचं कंप्लीट झालंय बोलताय, हे किती महिन्यामध्ये झालं?
एक महिन्याचा गोल होता तो.
1 महिन्याचं गोल ठेवलेलं.
आणि हे म्हणजे फक्त कोणाला म्हणजे काहीतरी जाहिरातीचा भाग किंवा असं काही नाही, हे ॲक्च्युअल झालेलं.
ॲक्चुअल झालंय आणि
म्हणजे आम्ही एवढा बिझनेस हे आमचं म्हणजे 2007 नंतर कधी झालेलं नव्हतं.
नमस्कार, आपल्या यशस्वी काउन्सिलिंग सेंटरच्या लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगचा एक लाईफ चेंजिंग अनुभव ऐकायला आवडेल का? तर तो अनुभव मी न सांगता जर त्यांच्याकडून आपण ऐकला तर त्यांची मुलाखत आपल्या शीतल मोरे मॅडम घेणार आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत आपले विजय सावंत सर आणि अवंतिका सावंत मॅडम.
नमस्कार, मी शीतल मोरे, आपल्या सर्वांचं यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत ATE कुरिअरचे फाउंडर मिस्टर विजय सावंत आणि मिसेस अवंतिका सावंत. चला तर मग त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी विजय सूर्यकांत सावंत, AT cargo and लॉजिस्टिकचा फाउंडर. 2002मध्ये मी ATची स्थापना केली आणि आतापर्यंत आम्ही भारतात आणि विदेशात संपूर्ण जगामध्ये आम्ही पार्सलची डोर पिकअप करून डोर डिलिव्हरी देतो. आणि ही माझी पत्नी अवंतिका.
हां, Me Avantika Vijay Sawant, AT cargo लॉजिस्टिकमध्ये partner.
Hello ma'am. अरे वा, छानच. तुम्हाला यशस्वी काउन्सिलिंग सेंटरबद्दल माहिती कुठून मिळाली?
ॲक्च्युली लॉकडाऊननंतर मला एक कॉल आला होता. तर मला असं सांगितलं होतं आणि मी नंबर, मला एक सवय आहे की मी नंबर सेव्ह करून ठेवतो. तर वृषाली मॅडमचा कॉल आला होता आणि तो नंबर मी सेव्ह केला होता. त्यानंतर मला असं वाटतंय 1.5-2 वर्षानंतर पुन्हा, म्हणजे त्यांचं तर कॉल येत होते मध्ये मध्ये, पण मी काही लक्ष नाही दिलं. आणि 1.5-2 वर्षानंतर म्हटलं एकदा बघूया काय आहे. तर मग मी जे यशस्वी काउन्सिलचे जे फाउंडर आहेत anantmhadaye sir, तर त्यांना मी कॉल केला आणि मेसेज टाकला. मी त्याआधी मी एक मेसेज टाकला होता, बघितलं की काय आहे, कसं काय, तर सरांचे रिप्लाय येत होते मला. मी जेव्हा मेसेज टाकायचो, मला काही विचारायचं तर असं नाही, रँडमली त्यांच्या पोस्ट यायच्या, त्याच्याबद्दल मी काहीतरी विचारायचो आणि त्यांचे रिप्लाय येत होते. तर मी म्हटलं एकदा भेटूया आपण यांना. तर सरांना कॉल करून मी विरारच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलो आणि मला असं वाटलं की यार हे काय म्हणजे बोलतात ना, आधी इतक्या बिझनेसमध्ये जे काही चढ उतार येतात त्याप्रमाणे माझ्या पण आयुष्यामध्ये असं काहीतरी बॅड पॅच आला होता आणि बरेचसे कोर्स केले होते. तर हा शेवटचा पर्याय म्हटलं, बघूया तर काय काय आहे नक्की. आणि सरांना भेटलो आणि तर त्याच्यानंतर छान वाटलं म्हणजे पहिल्या भेटीतच.
सर, हे लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेण्याचं मुख्य कारण काय होतं?
ॲक्चुअली मी जसं सांगितलं की 2002ला बिझनेस सुरुवात केली. 2007पर्यंत आम्ही रॉकेटसारखं चाललो होतो. म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये एकदम एक फुल फ्लेश मध्ये बिझनेस चालला होता. आणि 2008-9 नंतर असं काही घडायला लागलं जे म्हणजे एकदम डाऊन ट्रेंड चालू झालं बिझनेसमध्ये आणि त्याचा इम्पॅक्ट एवढा आमच्या आयुष्यावरती पडला की अगदी त्यासाठी त्याच्यातून आम्हाला बाहेर यायला अगदी 2024पर्यंत तो इम्पॅक्ट आमच्या आयुष्यावरती झाला.
तर आता हा तुम्ही जो कोर्स दोघांनी घेतला, बरोबर? मग हा कोर्स घेतल्यानंतर काय काय बदल झाले आहेत जे पूर्वी नव्हते आणि आता आहेत?
तसं म्हणायला गेलं तर अगदी 360 डिग्री चेंजेस झाला. कारण मी सांगितलं की 2002ला मी माझ्या कंपनीची सुरुवात केलेली. मी डिलिव्हरी बॉयपासून सुरुवात केलेली आणि मी मागच्या एक 6 महिन्यापूर्वीपर्यंत मी स्वतः म्हणजे मला असं वाटायचं की मी सगळं काही करू शकतो. म्हणजे माझ्या बिझनेसमध्ये मीच म्हणजे ऑफिस उघडायला पण मीच, बंद करायला पण मीच. म्हणजे मला असं वाटायचं की माझ्याशिवाय हे कोणी करू शकत नाही. इकडे हे काउन्सिलिंगचं जे सुरुवात केली त्यानंतर जो बदल झाला, मी आता खरं सांगायचं तर आम्ही दोघंही ऑफिसला जात नाही. आम्हाला एकदम उत्तम स्टाफ मिळालेले आहेत आणि ते सर्व अगदी व्यवस्थितरित्या म्हणजे सांभाळत आहेत ऑफिस आणि पहिल्यापेक्षा जास्त काम वाढलेलं आहे. उलटं आता असं होतं आहे की आम्ही गेलो ऑफिसला तर ते काम होत नाही व्यवस्थित, पण आम्ही नसताना एकदम व्यवस्थित काम होतं ते.
अच्छा, हे खूपच छान सांगितलं. म्हणजे सर जबाबदारी द्यायलाच रेडी नव्हते किंवा त्यांना असा विश्वासच वाटत नव्हता की जर मी हे करणारच नाही, हां, की ह्यांच्या ताब्यात सगळं दिलं तर सगळंच गडबड होऊन जाईल.
नव्हते, बरोबर आहे. माझ्याशिवाय हे कोण परफेक्ट करू शकणारच नाही. बरोबर.
आणि ह्याच्या विरुद्ध स्थिती होती की हे सगळं एकटेच करत असल्यामुळे त्यांना पूर्ण प्रेशर येत होतं आणि बिझनेस त्यांचा खाली खाली ग्राफ त्याचा खाली खाली जात होता.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
येस, बरोबर.
अच्छा, म्हणजे
कामाचं एवढं टेन्शन असतं म्हणजे प्रत्येक गोष्टी असं वाटतं मीच करायला पाहिजे, मीच केली पाहिजे असं नसतं, पण ते ठीक आहे. छान आता ते म्हणजे ते करतात आता.
मग छान आहे. म्हणजे तुम्ही जबाबदारी सगळ्यांवरती डिस्ट्रीब्यूट केली स्टाफवरती.
Yes, yes, yes.
होय.
म्हणजे तो माइंडसेटच नव्हता आधी की जबाबदारी द्यायची.
अच्छा.
पण आता असं झालंय की आणि त्यासाठी माणसं पण मिळावी लागतात छान आणि ते अगदी उत्तम माणसं मिळाली आहेत आणि ते योग्यरित्या काम करतायत. अगदी आमच्याकडे संपूर्ण भारतातून लोड येतो. इथून संपूर्ण भारतामध्ये लोड पाठवला जातो. अगदी व्यवस्थित होतं. आम्ही फक्त लक्ष ठेवतो की कसं चाललंय ते. ॲक्चुअली खरं सांगायचं, मी आधी बोलतो मग ती बोलेल, कारण की काय माहिती आहे, हिला कुठलाही कोर्स म्हणजे ती म्हणायची की तुम्हाला कोणतरी भेटला, हां म्हणजे हां असं असं वाटायचं होय हां.
हां, हां. शेंडी लावायला.
तर तिचा विरोधच असायचा. आणि जेव्हा anantmhadaye सरांना मी म्हटलं, मी ऑफिसला, विरारला ऑफिसला काउन्सिलिंग घेतल्यानंतर मी म्हटलं सर, सरांनी विचारलं की तुम्ही इथे येणार आहेत की घरून? तर नाही, मी म्हटलं घरी, कारण का मला हिला पण, कारण का जे माझ्याबरोबर माझं जे लाईफ पार्टनर आहे तिला म्हणजे ती पण बरोबर असली पाहिजे, बरोबर की नाही? कारण मी एकटा घेऊन त्याचा उपयोग नाही आहे. तर ते हे केलं आणि मग त्यानंतर जे काय झालं ते ते सांगेल.
तर मॅम आता तुम्ही सांगा की सरांनी लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर कधी हे काउन्सिलिंग घेतलं आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात काय काय फरक झाला?
मी जेव्हा फर्स्ट टाईम बघितलं, त्यांनी काउन्सिलिंग चालू केलं, की टॅपिंग वगैरे करायचे ते म्हणजे वाचायचं काय लिहायचे. मला काय समजायचं नाही हा कसला प्रकार आहे. मी कधी पाहिलंच नाहीये. आणि म्हणजे त्यांना नेहमी कोणातरी गुंडाळणाराच भेटतोय मला माहिती आहे. ॲक्चुअली त्यांचा स्वभाव तसा आहे, लगेच ते वाहून जातात कोणामध्ये पण. मी बोलली कोणतरी भेटलंय नक्की ना. पण जेव्हा मी सरांना बघितलं आणि मी शॉकच झाले, की म्हणजे सर इतके साधे सिंपल आणि त्यांच्याशी बोलून इतकं भारी वाटलं. मी सर म्हणजे सर तुम्ही हा कोर्स कुठे केलात? म्हणजे इतका छान आहे. म्हणजे आम्ही ऑलरेडी पहिला कोर्स केलेला आहे. त्याच्यामध्ये पण सर्व सांगितलं आहे. पण ते एवढं करून घेत नाहीत. हे म्हणजे खूपच अप्रतिम आहे आणि अगदी अगदी मनातल्या मुळापासून म्हणजे काही हे असेल ते बाहेर काढायचा प्रयत्न करतात ते. आणि ते होतं आणि आपण एकदम फ्री होतो.
अच्छा, मग तुम्ही हे विविध प्रकारचे कोर्स केले जे तुम्हीच बोलताय की वरवरून ते काम करत होते, सबकॉन्शियस माइंडपर्यंत ते त्या कोर्सचं जे काय होतं ते जातच नव्हतं, म्हणून तुम्ही यशस्वी काउन्सिलिंगमध्ये काउन्सिलिंग घेण्याचं ठरवलं का?
ॲक्चुअली असं काही नाही, मी सबकॉन्शियस माइंडचा पण कोर्स केला. जे आमचे सर आहेत ते ज्या सरांकडून मी सांगितलं ना की असा कोणताही कोर्स चुकीचं किंवा हे नसतं, पण हे जे आतून काम करायचं हे मला पहिल्यांदा असं हे मिळालं की ज्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती खूप, म्हणजे काही गोष्टी असतात ज्या आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या असतात आणि त्याचा आपल्या आयुष्यावरती म्हणजे इवन लहानपणी पण किंवा असं आहे की त्याच्यामध्ये आपल्या जन्मापूर्वी पण जे काही आपल्या आयुष्यावरती हे जे काही गोष्टी घडलेल्या असतात तर त्याचा आपल्या आयुष्यावरती परिणाम होतो आणि त्याचं उत्तर म्हणजे त्याचं सोल्युशन, जे प्रॉब्लेम असतात त्याचं सोल्युशन म्हणजे यशस्वी काउन्सिलिंग.
हो, आम्ही काउन्सिलिंगमध्ये काही गोल पण सेट केले होते का सर तुम्ही?
येस, मला असं वाटतंय आमच्या याच्या मागचं सेशन झालं होतं गोल सेटिंगचं. तर गोल सेटिंग तर प्रत्येकजण करतो, म्हणजे डिसेंबर आला की 31 डिसेंबरला करतात आणि ते मग दुसऱ्या डिसेंबरलाच ते पाहिलं जातं.
पाहिलं जातं.
पण इथे आम्ही छोटे छोटे म्हणजे सरांनी सांगितलं ना की आम्ही यांनी हे केलं होतं की एक 10 लाखाचा गोल तर आणि मी कसं माहिती आहे, मी आता बरेचसे कोर्स केले, मग मी माझं मोठं गोल होता. तर हिने म्हटलं की नाही मी सर म्हटले नाही त्याच्यापेक्षा पण कमी ठेवा.
हां.
कारण म्हटले की असं नको काहीतरी म्हणजे ते नाही अचीव नाही झालं तर
म्हणजे अचीव्ह केल्यानंतर आपला विश्वास अजून वाढतो.
विश्वास, हां, बरोबर.
त्यासाठी.
होय. तर सरांनी सांगितलं की नाही त्याच्यापेक्षा. तर तिने 10 लाखाचा गोल ठेवला होता. परवा आम्ही टोटल करत होतो. विचार
हो, टोटल करताना मला अचानक लक्षात आलं, माझं गोल कधी कंप्लीट झालं मला कळलंच नाही.
मेधा.
छानच, मस्त.
हां. मग लगेच अ, अ, म्हणजे क्रेडिट 9.5 लाखाचं होतं आणि कॅश होतं 50 एक बाहेर असेल ते.
अमाऊंट काय होती?
म्हणजे माझं एक गोल झालं, कंप्लीट झालं.
अच्छा. अच्छा, हे जो गोल तुमचं कंप्लीट झालंय बोलताय, हे किती महिन्यामध्ये झालं?
एक महिन्याचा गोल होता तो.
1 महिन्याचं गोल ठेवलेलं मी.
अच्छा, म्हणजे नाही, काउन्सिलिंग घेतल्यानंतर किती महिन्यामध्ये हा जो बदल झालाय तो झाला?
मला असं वाटतंय आमचं काहीतरी 8-9 सेशन असेल, 9वा सेशन, हां, 9वा सेशन असेल.
काही 9वा सेशन असेल.
तर एक अडीच महिन्यामध्ये, 2.5-3 महिन्यामध्ये.
2.5 महिन्यामध्ये हा एवढा मोठा बदल आहे. म्हणजे जो तुमचा ग्राफ खाली-खाली जात होता तो आता पुन्हा वरती जायला सुरुवात झालेली आहे.
Yes, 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 yes. आणि हे म्हणजे फक्त कोणाला म्हणजे काहीतरी जाहिरातीचा भाग किंवा असं काही नाही, हे ॲक्च्युअल झालेलं.
ॲक्चुअल झालं आणि
म्हणजे आम्ही कारण का असं बरेचसे आता आजकाल व्हिडिओ बनवून सांगतात की
हां, हां, बरोबर. प्रमोशन व्हिडिओ असतात.
बरोबर आहे.
प्रमोशन हे करतात की यांना बसवलं, तर तसं काही नाही आहे. म्हणजे आम्ही बोलतात ना की जे ॲक्च्युअल झालेलं आहे तेच सांगतोय. आणि हा म्हणजे एवढा बिझनेस हे आमचं म्हणजे 2007 नंतर कधी झालेलं नव्हतं. मला असं वाटतंय 10 लाखाचं जे बिझनेसचं हे होतं, हे पहिल्यांदा अचीव केलं आहे एका महिन्यामध्ये.
हो.
छान, मस्तच आहे की तुमच्या म्हणजे व्यवसायाची ग्रेट खूपच.
अजून माझे गोल मी वाढत वाढत जाईल म्हणजे पूर्ण होतीलच.
आणि ते जेव्हा तिने टोटल केली, अरे म्हणते याचं 9.5 लाख रुपये झाले. तर मी म्हटलं मग तू मोठं ठेवायला पाहिजे होता. आणि मी लगेच सरांना कॉल करून सांगितलं, म्हटलं सर तुम्ही काहीतरी सांगितलं होतं, तर सरांच्या लक्षात नाही आलं काय सांगितलं होतं.
<laughs>
तर मला मागच्या सेशनला आणि मग सरांना म्हटलं तुम्ही गोल सांगितलं होतं, काय किती सांगितलं सर? तर सरांनी 7 लाख सांगितलेलं, म्हटलं 9.5 लाख झालं. सरांनी लगेच अभिनंदन केलं.
हो, खरंच आहे.
आणि होय,
छान. सर, तुम्ही आता बोलल्याप्रमाणे की तुम्ही याआधीही कुठले कोर्स केले होते. त्या कोर्स जे केले त्याच्यानंतर तुमचा अनुभव काय होता?
ॲक्च्युली बरेचसे कोर्स हे केले होते, पण सरांना जेव्हा भेटलो मी, anantmhadaye सरांना, तर त्यांनी जी एक गोष्ट सांगितली ती खूप मला म्हणजे आतून कनेक्ट झाली. सरांनी सांगितलं की बरं तुम्ही जेव्हा हे करता, एक ते झाड काढलं होतं, ट्री काढला होता, आणि म्हटले की तुमचे प्रॉब्लेम वरून सॉल्व करण्याचं हे मिळतं तुम्हाला, जे कोर्समध्ये, तर ते जे वरून वरून, तर मेन प्रॉब्लेम आतून जे मुळामध्ये आहे तो सॉल्व केला पाहिजे. आणि त्यांनी तो दाखवला होता त्या.
हां, सबकॉन्शियस माइंडमधून.
येस येस येस. तर ते आतून झाले पाहिजे, बाहेरून करून त्याला काही फायदा नाही. म्हणजे ते लॉंग टाईम नसेल होतं असं नाही. आणि कुठले कोर्स असं नाही की चुकीच्या असतात. पण हे जरा सरांनी वेगळं मला सांगितलं होतं, की जे आतून म्हणजे मुळापासून ते हे केलं पाहिजे.
मुळापासून काम कसं करायचं?
तर ते तुमचे प्रॉब्लेम मुळापासून सॉल्व्ह करता आले पाहिजे.
हो, आमच्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये सतत बोललंच जातं की आईच्या गर्भात असल्यापासूनचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सगळे इथे तुम्ही जर काउन्सिलिंग घेतलं तर ते दूर होतील.
येस. येस.
असे खूप सारे कोर्सेस आहेत मार्केटमध्ये जे चांगलेही आहेत, पण ते एका कोर्समध्ये एका सेशनमध्ये ते सगळं संपवून टाकतात.
बरोबर आहे. संपवून टाकतात.
पण ह्या काउन्सिलिंग सेंटरचा हाच एक चांगला पॉईंट आहे की ते प्रॅक्टिकली ते सगळं करून घेतात.
प्रॅक्टिकली करून घेतात. हो.
म्हणजे अक्षरशः एखाद्या माणसाने जर काउन्सिलिंग सेंटरमध्ये येऊन काउन्सिलिंग घेतली तर तो जोपर्यंत त्याच्यातून बाहेर येत नाही तोपर्यंत सर काय त्याला सोडत नाहीये.
बाहेर येत नाही तोपर्यंत सोडत नाही. आणि आम्हाला अनुभव येतोय त्याचा आणि मी सांगेल सर्वांनीच केला पाहिजे. इतकं छान आहे.
हो, खरंच आहे. कारण ह्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये USP असं आहे की ते सर आहेत ना स्वतः टेक्निक करून घेतात आणि त्याच्यासाठी त्यांनी स्टाफ पण करून ठेवला आहे की जर त्यांच्याकडे वेळ नसेल तर ते स्टाफ पण ते करून घेतात. म्हणजे नुसतं ते सांगत नाही आहेत, त्यांच्या मागे लागून त्यांना त्या प्रॉब्लेममधून बाहेर काढल्याशिवाय ते त्यांना सोडतच नाही आहेत.
सोडत नाही. खरं आहे.
हे या काउन्सिलिंग सेंटरचं एक विशेष गोष्ट आहे असं मी आवर्जून म्हणेन.
येस, नक्कीच.
नक्कीच, नक्कीच.
खरं म्हणजे मी हे नक्कीच सांगेल, की कधी-कधी आपल्याला वाटतं, की नाही यार आज नको करायला. पण ते सर बरोबर ते मागे लागून म्हणजे ते असं असतं, की ते ऑनलाईन सेशन म्हणजे ऑफलाईन सेशन झालं किंवा मी कधी बाहेर असतो, काही सोशल ॲक्टिव्हिटी किंवा बिझनेसच्या ह्याच्याने बाहेर असतो मी, तर सर स्वतःहून कॉल करणार आणि ते मागे लागून करून घेतात. कारण त्यांना माहिती आहे, की याच्यामध्ये गॅप पडला तर हे पुन्हा मागे येणार. तर आणि छान प्रकारे म्हणजे अगदी ऑफलाईन सेशन पण आणि ऑनलाईन सेशन पण खूप छान प्रकारे करून घेतले त्यांनी.
हां, म्हणजे त्यांचं उद्दिष्ट नुसते पैसे कमावणं हे नसून
पैसे कमवणे नाहीच आहे.
येस, म्हणजे काय माहिती आहे, की एखादी गोष्ट लोकांना कसं सांगितलं ते थोडे दिवस करतात आणि सोडून देतात.
हां. सोडून देतात.
इथे असं नाही, करून घेतलं जातं. त्यामुळे काय माहिती आहे, की याचा इफेक्ट पडतो.
हो, खरंच आहे.
येस.
हां, मग ते यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचा मोटोच आहे की स्ट्रेस फ्री इंडिया आणि त्या मिशनमध्ये ते स्वतः आणि त्यांचा स्टाफ.
येस.
खरंच. येस.
आणि मी इथे एक मुद्दा ॲड करेल. जसं काही लोकांचं पर्सनल काही असतं, जे कोणाबरोबरच शेअर करू शकत नाही.
शेअर करत.
तर हा एक खूप मोठा म्हणजे बरेचसे लोकं आणि जे बोलतात ना, की मी असं वाचलंय पण, ऐकलंय पण, की जे लोकं आतमध्ये साचवून ठेवतात ना, मग त्याचे जे आजार होतात ते त्याच्यामुळे होतात. आणि इथे सर आहे ना, म्हणजे बोलतात तुम्हाला नाही सांगायचं ना, तुम्ही लिहून काढा. म्हणजे मलाही सांगू नका असं सांगतात.
बरोबर.
आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे कोणी म्हणजे तुमचं तुम्हालाच माहिती, मला माहीत नाही. यांचं यांनाच माहिती, मला नाही माहिती.
बरोबर आहे.
माझं मलाच माहिती, तुम्हालाच नाही माहिती. अशा पद्धतीचं.
सर, तुम्ही आता प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
आम्ही प्रेक्षकांना नक्की सांगू की ज्यांना ज्यांना कुठल्याही गोष्ट म्हणजे प्रॉब्लेम हा कोणत्याही गोष्टीचा असू शकतो, फायनान्शियली असू शकतो, मानसिक त्रास असू शकतो, फॅमिलीमध्ये भांडणं असू शकतात काही, किंवा पैशाबद्दलचं असू शकतं. कोण विद्यार्थी असेल तर त्यांना शिक्षणाबद्दलचं असू शकतं, नोकरीबद्दलचं असू शकतं, कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम असेल, काय चिंता, स्ट्रेस वगैरे.
चिंता, स्ट्रेस. हां.
कारण का हे सुरुवातच इथून, म्हणजे जसं सरांनी सांगितलं की मुळामध्ये याचं हे मुळातून बाहेर काढायचं आहे. आणि मी आज जो दिसतोय ना, म्हणजे मी कधी कुठे असं म्हणजे मला ते खोटं दाखवणं हे आवडत नाही. म्हणजे आपण आहे एक आणि दाखवायचं एक, तसं मला जमत नाही. तर मी नक्की सांगेन, जो आधी मी होतो तर तशा पद्धतीचं माझं लाईफ आता झालेलं आहे. मी सगळ्यांना सांगेल की नक्की तुम्हीही या काउन्सिलिंगचा हे घ्या, म्हणजे तुम्हाला जर काही अडचणी असतील तर नक्की यशस्वी काउन्सिलिंगला भेट द्या. तुम्ही एकदा सरांना भेटा, जिकडे सरांबरोबर काम करणारे लोक आहेत त्यांना भेटा, तुम्हाला अनुभव आला. आणि सरांनी सांगितलं होतं की जर तुम्हाला, म्हणजे असं कोणी नाही सांगत की मनी back guarantee, जर तुम्हाला नाही अनुभव आला तर
हो, हो, हो. Money back guarantee. तुमचे सगळे पैसे तुम्हाला परत करणार.
मी तर म्हणतो की आम्हाला त्याच्या किती तरी पटीने, म्हणजे कितीतरी पटीने लाभ झाला. म्हणजे जे फीज आम्ही दिली त्याच्या लाखो पटीने आम्हाला त्याचा फायदा झाला.
होय, खरंच आहे.
येस,
खूपच छान. तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल मॅम?
मी सांगेल की तुम्ही नक्की करा. कारण मला जे अनुभव, मी सहसा कोणावरती विश्वास विश्वास पटत नाही लगेच मला.
मी कोणावर विश्वास ठेवत नाही.
कोणावरती विश्वास ठेवत.
कोणावर विश्वास ठेवत नाही लगेच सहजासहजी. त्यामुळे पण मी जेव्हा बघितलं, मी त्यातले इन्व्हॉल्व झाली, केलं. मला खरंच 100% गॅरंटी आहे की तुमचेसुद्धा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुमचं मनसुद्धा पूर्ण मोकळं होईल आणि कसं जगायचं आनंदाने ते इथे शिकवलं जातं. छान.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिने कधी कुठेही बोललेले नाही आहे.
हो, मला बोलायची फार भीती वाटते.
तिला कुठे ती मला सांगायची, प्रत्येक वेळेला सांगते की जे काय करायचं आहे तुम्ही करा, हां, मी काही नाही.
कॅमेऱ्यासमोर मी तर कधी आलीच नाही. <chuckles> तुम्ही करा, तुम्ही करा.
ती आजसुद्धा ती ह्या इंटरव्ह्यूसाठी येणार नव्हती, म्हटली नाही मी, पण हेच की हा कॉन्फिडन्स आज तिच्यामध्ये आला आहे तो.